बातमी राजकीय वर्तुळातून. भानगडी केल्यानं सत्तारांचं मंत्रिपद गेलं. रावसाहेब दानवे यांनी हा मोठा आरोप केलाय. सत्तारांच्या वागण्यामुळे सिल्लोडमधील लोक नाराज आहेत. सिल्लोडमध्ये पाकिस्तानसारखी परिस्थिती असल्याचं रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. त्यामुळे रावसाहेब दानवेंनी आता मोठा आरोप केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. अब्दुल सत्तारांवरती टीकास्त्र डागले. भानगडी केल्यानं सत्तारांचं मंत्रिपद गेलं असं रावसाहेब दानवे म्हणाले.
त्यांची जी विचारधारा आहे, त्यांची जी वागण्याची पद्धत आहे, त्या पद्धतीवर एकूणच सिल्लोड विधानसभा मतदारसंघातील लोक नाराज आहेत. आणि त्यामुळे तेच काय, आम्ही सुद्धा त्या विशिष्ट विचार त्या लोकांना शासनाच्या सगळ्या योजनेचा फायदा देणे आणि काही विशिष्ट लोकांना त्याचा फायदा न मिळवून देणे ही त्यांची विचारधारा आहे. आणि त्या मूळ विचारधारेच्या विरोधात आम्ही आहे. मी पण आहे, सुरेश बनकर बी आहे, इद्रिस मुलतानी पण आहे, मोठे पण आहे, सगळे प्रमुख जे काही कार्यकर्ते असतील ते सगळे या विचारधारेच्या विरोधात आहे.